लौकिक सुर्वे पुणे शहर लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे आणि किरण पाडोळे धाराशिव निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. गणेश हरी पाटील धुळे लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. अलीम शेख जालना निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. माती आखाडा क्रमांक एक वरती.
वैभव पाटील
साई मेहत्रे कल्याण लालपट्टीमधला, दीपक देवकर नाशिक जिल्हा निळ्या पट्टीमध्ये सत्तर किलोची दुसरी पट्टी.
या राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेतील सत्तावन्न किलो गटाचा सुवर्ण पदकाचा मानकरी वैभव पाटील. पहिली बुलेट प्रदान होती आपणास, ताबडतोब संपर्क करा वैभव पाटील.
चालू कुस्तीनंतर विश्वजित बेंद्रे भंडारा लालपट्टी, पृथ्वीराज रसाळ सांगली निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचं आहे.
सोमनाथ भाऊ चव्हाण माळशिरस सोलापूर, पैलवान बाबा थोरात महाराष्ट्र पोलीस छत्रपती संभाजीनगर, विशाल वाघमारे, रूपचंद माने वस्ताद मुंबई या सर्वांचं अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष सहर्ष स्वागत आहे.
पुढील रिपॅचेस Jayjeet Gite Parbhani red costume, Rishikesh Lande Ahilyanagar blue costume तयारा. ब्याण्णव kilo repechage round. Jayjeet Gite Parbhani red costume, Rishikesh Lande Ahilyanagar blue costume. चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती होईल.
मदने साहेब, मॅट क्रमांक एक वरती.
दगडू मामा पवार यांना आतमध्ये सोडा आणि अर्जुन अप्पा दातरंगे या दोघांना आतमध्ये सोडा तिथून.
मदने साहेब, मॅट क्रमांक एक.
आनंद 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 गुंजाळ माते मॅट आखाडा नंबर एक वरती पाण्याची व्यवस्था करायची, पिण्याच्या पाण्याची. शिरूर हवेली
वैभव माने, वैभव पाटील कोल्हापूर.
शिरूर नगर हवेलीचे
कोल्हापूर संघ व्यवस्थापक
शिरूर हवेली मतदारसंघाचे आमदार माननीय पैलवान माऊलीआबा कटके व त्यांचे सहकारी पैलवान माऊलीआबा ताकवणे यांचे देखील आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
सौरभ इगवे सोलापूर, सत्तावन्न किलो माती विभाग. आपण माझा आवाज ऐकत असाल ताबडतोब माईकडे रिपोर्ट करा. सौरभ इगवे, वैभव पाटील.
आजच्या या चौथ्या दिवसाच्या सत्रासाठी उपस्थित आहेत कामगार केसरी पैलवान पंडित साबळे साहेब, तसेच उपमहाराष्ट्र केसरी पैलवान नामदेव भोसले, पैलवान सुदाम गावडे, पैलवान मत्ता अप्पा गायकवाड व पैलवान निखिल बाजारे या सर्व मान्यवरांचे आयोजक संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
हॅलो,
चालू कुस्तीनंतर विश्वजीत पहलवान भंडारा लाल पट्टीमध्ये तयार व्हा. पृथ्वीराज रसाळ सांगली निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा. विश्वजीत बेंद्रे भंडारा लाल पट्टी.
तिकडचं बंद झालं. शिरूर हवेलीचे दमदार आमदार माऊली आबा कटके यांचं सहर्ष असं स्वागत.
लौकिक सुर्वे पुणे शहर लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे आणि किरण पाडोळे धाराशिव निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. माती आखाडा क्रमांक एक वरती.
संपलेल्या कुस्तीमध्ये दीपक देवकर नाशिक विजय.
पुणे येथील सुप्रसिद्ध पैलवान विलास इंगवले पैलवान यांचं सहर्ष असं स्वागत.
शौर्य, शौर्य कुठे? शौर्य.
आनंद गुंजाळ, आनंद, व्यासपीठावर पिण्याचे पाणी पोच करायचं आहे. व्यासपीठावर पिण्याचे पाणी.
पैलवान संभाजी लांडगे, त्याचप्रमाणे अनिलजी लांडगे लोंढे यांचं सहर्ष असं स्वागत.
पैलवान महेश लोंढे व पैलवान अशोक मामा घोडके यांचे देखील आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
मधने सर,
तिकडे जा, त्यांच्यासोबत मेडल घेऊन ये.
मंदे
स्वप्नील, स्वप्नील शौर्यला घेऊन जा.
उमेश, उमेश पैलवान.
प्रेक्षकांनी खचाखच भरलेलं स्टेडियम.
पैलवान अमोलजी आंग्रे यांचे अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष सहर्ष स्वागत आहे.
नाही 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 नाही
एक अटी तटीची लढत चालू आहे.
मा माती आखाडा क्रमांक दोन यावर पुस्ती पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो सुमतीलालजी कोठारी, राजू शेठ बोथरा, राजू शेठ एकाडे यांना विनंती करतो की त्यांनी माती क्रमा माती आखाडा क्रमांक दोन वर उपस्थित राहायचंय.
विश्वजित पैलवान भंडारा लाल पट्टीमध्ये या, लवकर वेळ लावू नका.
अशोक इथापे, आष्टी पंचायत समितीचे माजी सभापती यांचं सहर्ष असं स्वागत.
भंडारा टीम मॅनेजर आपला पलवान उपलब्ध होत नाही. माथेगड क्रमांक दोन वरती सत्तर किलो माती विभागामधल्या लढती चालू आहेत. भंडारा टीम मॅनेजर विश्वजित
माती आखाडा क्रमांक दोन वर पुढची कुस्ती लावण्यासाठी सुमती शेठ कोठारी, राजू शेठ बोथरा, राजू शेठ एकाडे, त्याचप्रमाणे माऊली शेठ टाकवणे, संतोष शेठ भोसले,
आणि
विश्वजित बेंद्रे भंडारा
राजेंद्र बेंद्रे,
विजय पवार अहिल्यानगर लाल
पहिला पुकार आपल्यासाठी.
संपलेल्या कुस्तीमध्ये
कास्टूममध्ये या, सचिन काळे मुंबई उपनगर निळ्या
सर्जेराव बोधरे, तुषार बोधरे,
विजय बिचकुले सातारा लाल पट्टी विजय झालेला आहे.
कास्टूममध्ये या. संपलेल्या कुस्तीमध्ये काळीचरण सोलनकर सोलापूर हे पैलवान.
बोधगे साहेब, संदीपजी बोधगे. माईक जरा थांबवा, माईक.
लौकिक सुर्वे पुणे शहर लाल पट्टीमध्ये चला.
एक मिनिट.